लोकांची सीट बाकी आहे आणि मला वाटतं आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून शंभर टक्के लवकरात लवकर छत्रपती संभाजीनगरचा सुद्धा उमेदवार अ, नियुक्त केला जाईल.
आणि एका बाजूने भाजपासुद्धा ही सीट त्यांना मिळावं म्हणून प्रयत्न करत आहे, कसं बघताय याकडे?
केलं ती खरं पाहिलं तर माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या शहराला पहिलंच छत्र संभाजीनगर नाव दिलं होतं आणि इथूनच पहिली जी आमची सीट, खासदारकीची पहिली सीटची सुरुवात आमची या छत्रपती संभाजीनगरमधून सुरुवात झाल्यामुळं आमची सर्वांची विनंती राहील की आम्हाला इथं त्यांनी आम्हाला सपोर्ट करावा.
तुम्हाला काही जबाबदारी दिली आहे का साहेब?
अजून आमचा उमेदवार होईल त्यावेळेस आपली आपली जबाबदारी राहील. आमची जबाबदारी आहेच ना. आमच्या आमच्या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस वीस हजाराची लीड मिळाली असेल तर चाळीस हजाराची कशी मिळू शकते, पन्नास हजाराची कशी मिळू शकते, हे सर्व काम त्या ठिकाणी करण्यात येईल.
आ, राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेनेनं आता बैठक घेतली. बैठकीत अ, का कसे निर्णय घेण्यात आलेले?
निर्णय त्याच्यात नाही बसून कसं आहे की तुमच्या सर्वांचे पदाधिकारी यादी, आमच्या महिला आघाडीचे अधिकारी पदाधिकारी, मै- भाजपच्या लोकांची आहे. आता आम्ही त्या त्याचं मंडप पाण्याची पाणी केली, सर्वच एकत्र होतो. कारण की ज्याला तिकीट मिळेल त्यावेळेस मिळेल, पण सध्या आपल्याला जागा वगैरे ते व्यवस्थित मिळायला पाहिजे, त्या हिशोबाने सर्वांनी कामाची सुरुवात केली.
ठाकरे गटाचे उमेदवार खैरे हे सध्या प्रचारामध्ये आघाडी घेते. अ, आपला उमेदवार अजूनही जाहीर होत नाही, कसं बघता आपण?
काय नाही, उद्या आमचा जाहीर झालं तर तुमच्या पूर्ण जिल्ह्यामध्ये आमचा उमेदवार कसा अं, जोरात चालतो तुम्हाला लक्षात येईल.
ठीक sir, thank you.